Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जागतिक पातळीवर पोहोचले गलाई व्यावसायिक, सतीश साळुंखे यांची माहिती. बीबीसी मराठीचा हातभार.
11वी 12वी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
गलाई व्यवसायातील पितामह म्हटले जाणारे स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांनी या गलाई व्यावसायिकांचं संघटन करून शासकीय पातळीवर प्रयत्न केले आणि या व्यवसायाला राज्यमान्यता मिळवून दिली. गलाई व्यावसायिकांना होणारा त्रास या संघटनेच्या माध्यमातून कमी केला. आता त्याला सरकार मान्यता सुद्धा मिळाली. ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कंपनी म्हणजे बीबीसी मराठीने मराठी गलाई व्यावसायिकांची माहिती जागतिक पातळीवर पोहोचवली, अशी माहिती भारत सरकारच्या सोनेविषयक धोरण ठरवणाऱ्या समितीवर काम करणारे सतीश प्रताप साळुंखे यांनी दिले. बघूयात ते काय म्हणतात.
सर्व गलाई बांधवांना आणि माझ्या पत्रकार बंधुवांना माझा नमस्कार. खूप वर्षापासून आपली लोकं ह्या गलाई व्यवसायामध्ये आहेत. बरेच लोक आपले गाव सोडून राज्यात खूप खूप ठिकाणी जाऊन सेटल झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण ही संघटना जेव्हा चालू केली होती, जेव्हा दादानी त्याची सुरुवात केली, त्याचं एक फॉर्मेशन केलं, मेंबर्सना जोडवायचा प्रयत्न केले, बरेच लोकांनी सहकार्य दिले आणि आम्ही एक नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनची एक घटना 11-13 वर्षापूर्वी आम्ही चालू केली. आज मला अतिशय आनंदाचा एक बातमी आपल्या सर्वांना इथं सांगू इच्छितो आहे की ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशननी किंवा BBCनी, जे इंटरनॅशनल न्यूज चॅनल आहे आणि जगभरात त्यांचं सगळीकडं संरक्षण होतं, त्यांचा मला मागच्या 2 आठवड्यापूर्वी फोन आला आणि त्यांना आपल्याबद्दल National Gems and Jewellery Council of इंडियापासून त्यांना माहिती मिळाली की असं असं जी इंडियात रिफायनिंग होतं आहे, हे कुठून होतं आहे, काय होतं आहे, हे जे प्रश्न कुणाला त्यांना माहीत नाही आहे. मागचे 100-150 वर्षापूर्वीपासून आपण जे काम करत आलेलो आहे, हे जी माहिती एवढ्या वर्षानंतर आता हळूहळू लोकांना कळत आलेलं आहे, गव्हर्नमेंटला कळत आलेलं आहे, अधिकाऱ्यांना कळत येत आहे की आज आपण इंडियात नव्हे तर ऑलमोस्ट जगभरातल्या सगळ्या रिफायनिंगच्या जे साठा म्हणतो ना, रिफायनिंग फिगर जे म्हणतो किंवा रिसायकलिंग फिगर्समध्ये 25,000 कोटीचं जे 25,000 टनचं सोनं जे आपल्या लोकांच्या हातात आहे, त्याच्यातलं बऱ्यापैकी आपली लोकं रिसायकल करतात. मी मायनिंग किंवा ह्याची विशेष बोलत नाही, जे कन्झ्युमर्स किंवा आपले जे ग्राहक आहेत, इंडियन्सच्या हातात सर्वात जास्त सोनं त्यांच्या हातात आहे, हे सिद्ध झालेलं आहे. पण लोकांना माहीत नव्हतं किंवा गव्हर्नमेंटला माहीत नव्हतं की ही सोनं रिफाईन करून करतंय कोण. पण मागच्या एक 10-15 वर्षात आम्ही सातत्यानं गव्हर्नमेंटच्या मागं लागून लागून आम्ही एक संघटना निर्माण केली. ते संघटना दादांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आम्ही तिथंपर्यंत पोचलो, दिल्लीपर्यंत पोचलो. दिल्लीत आम्हाला नॅशनल ज्वेलरी काउन्सिल ऑफ इंडियामध्ये एक सदस्य दिलं. आज आपण त्यांचं बोर्ड ऑफ मेंबर आहे. हे सर्व होता होता BBC सारखं एक मोठं चॅनल आपल्याला येऊन अप्रोच करतं आहे आणि विचारते, बाबा आम्हाला तुमच्याबद्दल माहिती पाहिजे, हे सोनं करताय काय, कसं करताय. आणि मी 2 मिनटं मला जरा आश्चर्य वाटलं की बाबा BBC सारखी एवढी मोठी न्यूज चॅनल मला का कॉन्टॅक्ट करते. नंतर कळालं की आपली लोकं जवळजवळ 70 ते 80% गोल्ड रिसायकलिंगच्या व्यवसायात आहेत. छोट्या कसब्यापासून मोठ्या गावापर्यंत आपली लोकं आहेत. आणि तो रिपोर्ट जेव्हा त्यांनी मला एक एक प्रश्न विचारले, एक एक मी उत्तर देत आलो, त्यांनासुद्धा माहिती यायला लागली की बाबा हे अंधारात करणारी ही लोकं आज बाहेर पडायला लागलेत. माझा तोच उद्देश होता की आपल्या लोकांचं काम जे आहे हे जागतिक स्तरावर पोचलं पाहिजे. आणि आज मला अभिमानानं सांगता येते की आम्ही किंवा आमचे जे वरिष्ठ लोक आहेत, दादांचं स्वप्न कुठेतरी आज पूर्ण झालेलं आहे. आणि माझं एकच विनंती लोकांसाठी आहे की ह्या संघटनेला तुम्ही छोटे असोसिएशन असो, मोठे असोसिएशन असो, सर्वजण एकत्र जर विलीकरण करून आपण एक असोसिएशन मोठं जर आज बनवलं, आज आपल्याला गव्हर्नमेंटकडं कुठलीही गोष्ट आज मागू शकतो, त्या स्तरावर आपण आज पोचलेलो आहे. आणि आज हा जो रिपोर्टिंग जी BBCनं आपल्याबद्दल एवढं चांगलं लिहिलेलं आहे, हे आपल्याला एक प्रूफ आहे. ते शिक्कामोर्तब केलेलं आहे की बाबा तुम्ही एवढं काम करताय हे आम्हाला माहीत नव्हतं, आता तुम्ही जगाला सांगा.
आणि ह्याच्यापेक्षा मोठी संधी आपल्याला नाही आहे. आपल्या लोकांनी एकत्र अजून यायला पाहिजे. आपला धंदा कुठंही गेलेला नाही, आपल्याला तो वाढवला पाहिजे. इंटरनॅशनल स्तरावरती प्युअर सोनं, 999 प्युरिटीचं सोनं आपण रिफाईन करून देण्याचे आपलं प्रतिबंध आहे. आपण ते केलं पाहिजे. आपण ते त्याची जी छोटी बाकीची जनरेशन जे ह्याच्यातून बाहेर पडलेले आहेत त्यांना माघारी बोलवून ह्या कामात आपण त्यांना जोडलं पाहिजे. आणि मोठे जे रिफायनर्स आता आपलं कॉम्पिटिशन जे येतं आहे त्यांच्या पुढं आपल्याला सामोरा गेलंच पाहिजे, मेनस्ट्रीममध्ये आलंच पाहिजे. हेच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आज दादा जर ह्या क्षणी इथं असते तर ते भयंकर खुश झाले असते की बाबा एवढं मोठं काम आपल्या असोसिएशनने मिळवलेलं आहे. मला त्याची संधी मिळाली की त्यांच्याशी बोलता आलं, त्यांच्याशी आपली सगळी जे आपला जो भाग कसा आहे, आपली लोकं कुठून गेले, किती वर्षाच्यापासून इथून तिकडं बाहेर परदेशात जाऊन त्यांनी आपलं आपलं नाव कमवलं, हे आज सांगता आलं मला. ह्याचं मला कौतुक आहे. आणि मी सर्वांना रिक्वेस्ट करतो, या असोसिएशनला तुम्ही वाढवा, या धंद्याला आपण वाढवूया. आपण कुठंही हे सोडून जाऊ शकत नाही. हे आपलं वरदान आहे की आपल्याला हे काम करता येतं आहे. एवढीच विनंती करतो. माझा नमस्कार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.